H M Ghatmatha news.
Apartment type काय का महाराष्ट्र सदन
खायला मिळते, धान्य मिळते काय चला अजून.
हो,
करायलाच पाहिजे. आता जाणार आहे. बघू, नाही वाटलं बघायचं.
आता दरवर्षी असं नुकसान व्हायला लागले, ते पाण्याचं काय तर तुम्ही आता करा.
परवा संसदेत विषय मांडलाय. एक मिनिट बघा भाभी, एक मिनिट ऐका. परवा संसदमध्ये विषय मांडलाय, म्हणजे आपलाच विषय हो, सांगली बरोबर कोल्हापूर पण झालं, सगळ्यांचं धरलाय मांडलेला विषय.
उन्होंने क्या बोला है, कोयना का और अलमट्टी का तुम्हें समन्वय रखो, एक ऐसा छोड़ो कि बाकी के तो नुकसान ना होना, ऐसा उन्हें अभी संसद में
आणि आता ते सांग परवा संसदेत विषय मांडल्यामुळे आता एवढं पाणी इथं थांबले. ऐकलंय ना, हे महत्वाचं आहे.
दोघांच्यात काय काळजी करू.
हा.
अखंड सेवा.
त्यांचे त्यांचे रील्स बरेच व्हायरल व्हायरल झाले.
खूप चांगलं महापालिकेचं हो. काय नाव आपलं? अरे वा. अशा वेळी लोकांना मदत करा. मग काय?
त्यावेळी भाऊनी मिटिंग लावली, आम्ही सगळ्यांना निमंत्रण दिलं. पुनर्वसन या लोकांचा करायचा पण विषय भाऊनी डोक्यात घेतलेला होता. परत लोकच काय म्हणले, चार आठ दिवस पाणी असते, परत आम्ही कुठं तर लांब जाणार, म्हणजे दोन्ही बाजूचा आम्ही समन्वय घालायचा. भाऊ काय म्हणले, जवळपास कुठं तर आपण बघूया इथं दोन चार एकर जी अशी काय छोटी छोटी आहेत, पस्तीसच्या आत झाले, त्यांचं पुनर्वसन करायचं भाऊनी निर्णय घेतलेला होता. पण त्यावेळी लोकांनी प्रतिसाद दिला नाही. आता हे रास्ता आहे, गोरगरीब आहेत लोक. प्रत्येक वर्षी दोन हजार पाचपासून दोन हजार एकोणीस, एकवीस, आज दोन हजार चोवीस मदन भाऊच्या माध्यमातून वेळोवेळी यांना सगळ्यांना मदत केलेली आणि करत राहणं ते आपलं कर्तव्य आहे. पण ह्या बाबतीत ह्या लोकांनी
प्रबळ इच्छाशक्ती असेल तर कायमस्वरूपी मार्ग निकाली लागतो दादा. याच्यावर काहीतरी सुचवलं पाहिजे दादा, कृषी समितीकडनं काहीतरी आलं पाहिजे. आता कसं आम्ही या ह्या गोष्टी आम्ही फेस करतोय, आम्हाला दरवर्षी झाले पस्तीस चाळीस फुट आले की आमच्या घरात पण आणि इथं कुठलाही श्रीमंत माणूस राहत नाही.
असं काय काय तुमची अडचण काय सांगा काय?
दादा दोन हजार पाच पासून सलग मला वाटते सात सात हजार फुट आले.
हाताला घेऊन असंच लावलं.
हाताला
सगळं हे झालं. आणि ते घाम आणि कपाळ
दादांना आता विषय सांगितला काम सुरू केलं दादा.
इथं या
हो.
एकदा झाला तर पाणी म्हणजे वस्तीत घुसणारं पाणी असेल
तरी लोकांना एक सांगा, सावध राहिलं पाहिजे.
पलूसकडे मतदारसंघासह तुम्ही आज पूर्ण सांगली शहराची देखील पाहणी करताय. काय परिस्थिती आहे? दिल्लीमध्ये तुम्ही प्रश्न मांडलेला आहे आणि आत्ताची परिस्थिती काय?
नाही, मला असं वाटतं की ह्या वर्षी सुदैवाने महाराष्ट्रात आणि सांगली जिल्ह्यामध्ये पाऊस हा चांगल्या पद्धतीने झालेला आहे. ज्या पावसाची वाट सांगली जिल्ह्यातले दुष्काळी तालुक्यातले शेतकरी गेले अनेक महिन्यांपासून पाहत होते, तो पाऊस दुष्काळी तालुक्यातही पडला आणि इथं जो आमचा बागायत क्षेत्रातला कृष्णा नदी काठ भाग आहे तिथेही चांगला पडलेला आहे. परंतु या अति पावसामुळे कधी कधी थोडासा त्रासही आमच्या कृष्णा नदी काठ असणाऱ्या गावातील लोकांना आणि सांगली शहराला होतो. मूळ प्रश्न असा आहे की कृष्णा नदीचं पात्र लहान आहे आणि कृष्णा नदीमध्ये कोयनेचा निसर्ग जो मोठ्या प्रमाणात होतो त्याच्या पद्धतीने पाणी ओव्हरफ्लो या कृष्णा नदीतनं होतं आणि म्हणून गेले दोन दिवस थोडीशी भीतीची परिस्थिती होती, वातावरण होतं, पाणी हळूहळू वाढत चाललं होतं. आताही चाळीस पंचेचाळीस फुटाच्या मध्ये हे काही ठिकाणी पाणी चा लेवल आहे आणि अशा परिस्थितीत आज खासदार विशालदादा पाटील, मी, जयश्री वहिनी सांगलीच्या नेत्या आहेत आणि इथे सगळेच आमचे सांगलीचे आज पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे अनेक नगरसेवक या ठिकाणी आहेत, डॉक्टर जितेश कदम, वीरेंद्र, ही सगळी मंडळी आमची इथं आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या भागात तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे आणि वेळेतच लोकांना बाहेर काढलेलं आहे. परंतु हा प्रश्न फार गंभीर आहे. सातत्याने दर दोन तीन वर्षातनं आता गेल्या काही पाच वर्षात आम्ही बघतोय की सांगली शहरातल्या आमच्या नागरिकांना आणि सांगलीच्या कृष्णा नदी काठ असणाऱ्या ग्रामीण भागातल्या लोकांना त्रास होतोय, शेतीचं नुकसान होतं, घर पडली जातात, लोकांना चार पाच दिवस कधी दहा दहा दिवस स्थलांतरित व्हावं लागतं. आणि याच्यासाठी एक लॉंग टर्म प्लॅनिंग प्रवीण परदेशींच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती, त्याच्यात ह्याच्यावरच्या उपाययोजना, शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्मच्या उपाययोजनांवर या ठिकाणी सविस्तर असा रिपोर्ट केला होता. परंतु त्या रिपोर्टवर फार काही कारवाई झाली असं आम्हाला वाटत नाही. म्हणून मला सांगायचं आहे की आता पहिलं लोकांना सुरक्षित ठेवणं, सुरक्षित ठेवत असताना त्यांना योग्य ते जेवण, त्यांच्या आरोग्याचं संरक्षण करणं हे आमची कर्तव्य आहे. त्यासाठी सगळेजण चांगले काम करतायत आणि तदनंतर खासदार विशालदादा आणि आम्ही निश्चितपणे केंद्र स्तरावर आणि राज्यात आम्ही हा आवाज उठवून येणाऱ्या काळात लॉंग टर्म प्लॅनिंग काय करता येईल ह्याच्यासाठी आम्ही काम करू.
अलमट्टीतून जे विसर्ग यावेळी केला त्यावर तुम्ही समाधान आहात का? त्यामुळे हे यावर काय?
निश्चित स्वरूपात गेल्या चार दिवसापूर्वी मी दिल्लीत असताना मी आदरणीय डी के शिवकुमार साहेब जे त्या राज्याचे पाटबंधारे विभागाचे मंत्री आहेत, त्यांच्याशी आणि माझे फार जवळचे त्यांच्याशी मैत्रीचे संबंधित गेल्या प पंधरा वर्षापासून मी त्यांना फोन लावला. खुद्द विशालदादा छत्रपती शाहू महाराज हे त्यांच्याशी बोलले, मी त्यांच्याशी बोललो. त्यांना सांगितलं की बाबा अलमट्टीचा हा तुम्ही थोडं पाणी सोडलं आणि ते व्यवस्थित असं महाराष्ट्र सरकारच्या पाटबंधारे विभागाशी कोऑर्डिनेट केलं तर मग आम्हाला फार काही त्रास होणार नाही. आणि मी पाहतोय गेले तीन दिवसापासनं चार दिवसापासनं जसा आमचा फोन झाला तसं सातत्याने तो एक लेवल व्यवस्थित त्यांनी मेंटेन केलेली आहे. त्यांच्याही काही अडचणी असतात पण तरी केलेलं आहे आत्तापर्यंत. अपेक्षा आहे की पुढेही पावसाचा हा धोका कोयनेच्या परिसरातला इथं वाढला तर पुढेही कर्नाटक सहकार्य करेल सरकार असं माझी अपेक्षा आहे.
पूरपट्ट्यातलं हे स्थलांतराचं रडगाणं किती दिवस गायचं? म्हणजे दरवर्ष दोन वर्षातून पूर येतोय, मग स्थलांतरणाचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी निकाली काढला जाणार का? त्यासोबत सातत्यानं?
ह्याला ह्याला खरं सांगायचं म्हणलं तर पुनर्वसन त्या पूररेषेच्या आतली जी काही घरं असतील, ती ग्रामीण भागातली असो शहरातली असो, त्यांचं कायमस्वरूपीचं एक पुनर्वसन करणं अपेक्षित आहे. परंतु पुनर्वसन होत असताना त्या लोकांच्या अडचणी त्यांच्या भावना समजून घेणं अपेक्षित आहे. नुसतं जबरदस्तीने पूर पुनर्वसन करून चालणार नाही. मला आठवतं अंकोलकोटमध्ये असाच एक मागासवर्गीय समाजातल्या आमच्या बांधवांचं मोठं क्षेत्र हे पाण्याखाली येत होतं आणि पतंगरावजी कदम साहेबांनी तिथं सन दोन हजार पाच नंतर जवळ चारशे घरं बांधून तिथल्या तिथंच म्हणजे तिथंच शंभर दोनशे फुटाच्या अंतरावर म्हणजे मला वाटतं अर्धा किलोमीटरच्या अंतरावर एक मोठी वसाहत आमच्या लोकांसाठी बांधून दिली. आणि म्हणून त्या बाबतीत महसूल अधिकारी, कलेक्टर, आयुक्त, स्थानिक प्रतिनिधी, स्थानिक नागरिक सर्वात महत्त्वाचे यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी आमचे खासदार साहेब असतील या सगळ्यांना विश्वासात घेऊन आज याच्या बाबतीतला कायम तोडगा काढला पाहिजे.
H M Ghatmatha news.